ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उपमुख्यमंत्री यांच्या वाढदिवसानिमित्ताने उल्हासनगर शिवसेना शाखेमार्फत विनामूल्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन खेमाणी येथील SES शाळेच्या पटांगणात करण्यात आलं होतं. यावेळी जनरल OPD, श्वसन रोग, ECG, डोळे तपासणी, चर्मरोग, कर्करोग, अस्थिरोग, बालरोग, स्त्रीरोग, हृदयरोग, दंतरोग, एक्सरे आदी सेवा पुरवण्यात आल्या. तसेच मोफत औषध वाटप करण्यात आलं. तसेच रक्तदान शिबिराचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. यावेळी रक्तदान करण्यासाठी मोठ्या प्रमाणात युवा वर्ग आला होता. यावेळी अंबरनाथ विधानसभेचे आमदार बालाजी किणीकर यांनी शिबिराला भेट देत सहभागी झालेल्या डॉक्टर वर्ग आणि कर्मचाऱ्यांचे आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शिवसेना पदाधिकारी दिलीप गायकवाड, बाळा श्रीखंडे, संदीप गायकवाड, दीपक साळुंखे, अनिल मराठे, सुशील पवार, लाल्या कुंचे, महेंद्र पाटील, सुरेश सोनावणे, ज्ञानेश्वर मरसाले आदींनी विशेष मेहनत घेतली. या कार्यक्रमाला जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, अरुण अशान, राजश्री चौधरी, समिधा कोरडे, ज्योती माने, रमेश चव्हाण आदी मान्यवरांनी उपस्थिती लावली.
आमच्या पक्षाचे मुख्य नेते माजी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, जे गोरगरीब, दीनदलित, शेतकरी, कामगार, लाडकी बहीण, लाडका भाऊ, तुम्हा आम्हा सर्वांचे शिवसैनिकांचे आधारस्तंभ, त्यांचा आज हा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त उल्हासनगर शहर शाखेच्या वतीने महा आरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्या शिबिरामध्ये सर्व प्रकारचे ब्लड डोनेशनपासून ECG, x ray, सर्व प्रकारचे रोगावरती सर्व तज्ज्ञ या ठिकाणी बसलेत. तो सर्व आपल्या ह्या उल्हासनगरमधील गोरगरीब जे रुग्ण आहेत ते लाभ घेत आहेत. मी सर्व आयोजकांचे खूप खूप आभार मानतो आणि उल्हासनगर शहर शाखेचे त्या ठिकाणी चौधरी साहेब असतील, गायकवाड साहेब असतील, संदीप गायकवाड असेल, मराठे असतील, सर्वच शाखा प्रमुख, सर्व नगरसेवक, युवा सेना या सर्वांचंच मी खूप आभार व्यक्त करतो. सर्वांच्या नागरिकांच्या वतीने, रुग्णांच्या वतीने तुम्ही एक सर्व गोरगरीब लोकांसाठी एक ही सोय उपलब्ध करून दिल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचा आभार मानतो आणि आम्हा सर्व शिवसैनिकांच्या वतीने मी आई जगदंबेजवळ प्रार्थना करतो, आमचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातून या गोरगरीब जनतेची सेवा हो, महाराष्ट्र हा विकसित करण्यासाठी त्यांचा हात त्यांना काम करण्याची शक्ती दे, हीच मी आई जगदंबेजवळ प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम आणि जय झुलेलाल.
संपूर्ण कल्याण जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं आरोग्य शिबिर राबलेलं आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हा,
संपूर्ण कल्याण जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठं महा आरोग्य शिबिर इथे आयोजित.
मी आत्ताच तुम्हाला सांगितलं ना, पूर्ण कल्याण जिल्ह्यामध्ये म्हणा किंवा कल्याण लोकसभेमध्ये सर्वात मोठं महाआरोग्य शिबिर आज या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. मी त्यासाठी सर्वच उल्हासनगर शहर शाखेचे नगरसेवक असतील, युवा सेना असेल, सर्वच पदाधिकारी असतील, मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. त्यांनी एक चांगला उपक्रम उपलब्ध करून सर्व गोरगरीब जे रुग्ण आहेत त्यांना आजचा हा दिवस उपलब्ध करून दिल्याबद्दल आमच्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त मी यांचे सर्वांचे आभार मानतो.
निखिल चव्हाण, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.